शुभेच्छा, शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आदरणीय साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, स्थानिक वाहिनीचे दीपस्तंभ, माननीय सन्माननीय आदरणीय मेणकुदे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वृत्तदर्शन परिवार.
सपाटे साहेब, नुकतीच आपण मराठा समाज सेवा मंडळाची निवडणूक शंभर टक्के पॅनल विजयी करून जिंकलेली आहे. काय अडथळे आले आपल्याला?
छत्रपतीचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम, छत्रपती शिक्षण संकुलाचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम लगतची शाळा असणारे कोटे कम परिवार, आमदार कोटे साहेब प्रशासक नेमण्याचा तिथं प्रयत्न करतायत आणि म्हणून त्याच्या अस्तित्वासाठी मी राजकारणात म्हणून निवडणूक लढवावी लागली, नाही तर मला निवडणूक लढवायची गरज नव्हती. कारण शाळेचं अस्तित्व धोक्यात आणाले, छत्रपती शिवाजी संकुल बंद करण्याचा प्रयत्न कराले आणि छत्रपती शिवाजी संकुलाला घरघर लावण्याचा आणि त्याच्या अस्तित्वाला अनेक तक्रारी, योग योगेश पवार यांनी अनेक तक्रारी शाळेच्या विरोधात केल्या. सेवक संचेबद्दल तक्रार, शालेय पोषण आहाराबद्दल तक्रार. सोलापुरात एकमेव शाळा आहे की त्यांच्या तक्रारी सतत सातत्याने, आणि अशा तक्रार करणाऱ्या माणसांना घेऊन देवेंद्र कोटे त्याचं नेतृत्व करतायत आणि त्या सगळ्या तक्रारी एकत्र करून संस्थेवर प्रशासक नेमावा म्हणून प्रयत्न करतायत. ही गोष्ट आमदार म्हणून त्यांना शोभत नाही. एखाद्या संस्थेमध्ये अशा प्रकारचा हस्तक्षेप करणं ही बाब चुकीची आहे आणि राज्यकर्ता म्हणून देवेंद्र आमदार देवेंद्र कोटे साहेबांना माझं विनंती आहे की एखादी संस्था अशी